नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र, मी आपला नितीन अग्रवाल आणि आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे भारत का लाल NkAgrawal या आपल्या चॅनलमध्ये. तर मित्र, सध्याची परिस्थिती महाराष्ट्रभर दुष्काळी परिस्थिती आहे. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, मान्य आहे आपल्याला. आर्थिक मदतीची तेवढ्या ताकदीने गरज आहे, हे सुद्धा मान्य आहे. आता शासनाने निकष वगैरे काय जे बजेट पॅकेज जाहीर केलं आहे त्यानुसार हळूहळू सुरुवातसुद्धा झालेली आहे. परंतु अशातच मित्रांनो पाच हजार रुपये का दहा हजार रुपये निविष्ट अनुदान मिळणार किंवा अनुदान आले या ज्या बातम्या आपल्यासमोर येत आहे, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येत नाही येत. या बातम्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा एक महत्त्वपूर्ण निर्णय आज जारी झाले, आज म्हणजे आठवडाभर होत आहे जवळपास एक महत्त्वपूर्ण निर्णय जारी करण्यात आलेला आहे मित्रांनो महसूल विभागाच्या वतीने. कारण आपण शेवटी शेतकरी मित्रांनो, आणि शेतकरी म्हणल्याच्या नंतर बचेंगे तो और लढेंगे या युक्तीप्रमाणे लढणारे आपण लोक आहे मित्रांनो. तर मित्र, आपल्याला शेती करत असताना सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतरस्ता, त्याच्यानंतरच आपल्याला पाणी, वीज या साऱ्या गोष्टीची सुद्धा आवश्यकता असते. परंतु मित्र, बऱ्याच वेळा आपण बघितलेलं आहे की शेत रस्त्यांकरिता शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी असतात, अडवणूक होते मित्रांनो शेतक शेतकऱ्यांना. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकरी धाव घेतात कोर्टाकडे, तहसीलदाराकडे, तहसील कोर्टामध्ये तेथे प्रकरणं चालतात, खूप दिवस प्रकरणं चालतात. प्रकरण चालल्याच्या नंतर निकालीसुद्धा लागतात, आदेशसुद्धा जारी होतात. परंतु आदेश जारी झाल्याच्या नंतरसुद्धा महत्त्वाचा विषय म्हणजे असा आहे शेतकरी मित्र हो की त्या आदेशाची अंमलबजावणी कुठे ना कुठे होताना दिसत नाही. खूप वेळ निघून जातो शेतकऱ्यांना, त्यामधून काही म्हणजे पदरात पडलं असं काही वाटत नाही, फक्त आदेश घेऊन बसतात, निकाल त्यांच्या बाजून लागला एवढंच कळते. परंतु आता महसूल विभागाने या शेतकऱ्यांकरिता खूप मोठा दिलासा देणारा आज आदेश जो आहे तो जारी केलेला आहे. तर बघूया मित्रांनो हा आदेश काय आहे. या आदेशामध्ये खूप खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सर्व बघूया मित्रांनो. त्यामुळे प्रयत्न करा की हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, स्किप कुठेही करण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये अशी काही अडचण असेल, तुमचे आदेश लागलेले असतील, काही शेतरस्त्यासंदर्भात अडचणी असतील, तर एक एक गोष्टी तुम्ही जर बारकाईने ऐकली तर ती तुम्हाला भविष्यामध्ये चालू परिस्थितीमध्ये खूप कामाची ठरेल, मोलाची ठरेल मित्रांनो. तर मित्र, आपण बघणार आहोत हे जे प्रकरण होत होते त्यामुळे विषय असा होत होता की महसूल विभागाने नव्या आदेशानुसार तहसीलदारांनी दिलेल्या रस्ता अंमलबजावणीच्या आदेशाची अंमलबजावणी सात दिवसाच्या आत पूर्ण करण्याचे निर्देश सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना दिलेले आहेत शेतकरी मित्रांनो. ज्यामध्ये नव्या निर्देशानुसार शेतरस्ता मोकळा केल्यानंतर त्या ठिकाणची जिओ टॅग केलेली छायाचित्रे अपलोड करणे बंधनकारक असणार आहे मित्रांनो. लक्षात ठेवा सर्व एक एक बारीक बारीक गोष्टी. त्यामुळे रस्ता प्रत्यक्ष मोकळा करण्यात आला किंवा नाही, किती जागा उपलब्ध झाली आणि आदेशाची अंमलबजावणी खऱ्या खरोखरच झाली किंवा नाही हे या फोटोद्वारे सिद्ध केले जाणार आहे मित्रांनो. तसेच आदेशाची प्रत, पंचनामा, नकाशा, साक्षीदारांची सही आणि इतर सर्व नोंदी या सर्व कागदपत्रांचा संच तयार करून संपूर्ण संच तहसील कार्यालयामध्ये सादर करावा लागणार आहे मित्रांनो.
तर मित्रो, आता प्रश्न राहिला तो रस्त्याच्या रुंदीकरणाच्या मापाचा. तर शेतकरी मित्र, महसूल विभागाच्या नव्या नियमानुसार प्रत्येक शेतात जाण्याकरिता किमान दहा म्हणजे सॉरी बारा फूट रुंदीचा जो रस्ता आहे तो उपलब्ध करून देणे अनिवार्य अनिवार्य असणार आहे मित्रांनो. कारण बऱ्याच ठिकाणी जुन्या वहिवाटीच्या रस्त्यावर अतिक्रमण केलेले अजून शेतकऱ्यां केलेले असून शेतकऱ्यांना शेतात पोहोचण्याकरिता मोठे कष्ट सोसावे लागतात, याचे त्याचे पाय धरावे लागतात मित्रांनो. पण आता या सर्व प्रकारच्या रस्त्यांवरचे अतिक्रमण काढून प्रत्यक्ष मोकळे रस्ते उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित तहसीलदार आणि महसूल अधिकारी यांच्यावर निश्चित करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि एवढेच नाही तर मित्रो, प्रत्येक तक्रारीनंतर संबंधित तलाठी, मंडळ अधिकारी आणि महसूल निरीक्षकांनी स्थळ पाहणी करून पंचनामा तयार करणे आवश्यक आहे मित्रांनो. आणि या पंचनाम्यामध्ये रस्त्याची दिशा, रस्त्याची रुंदी, रस्त्यामध्ये आलेले अडथळे, रस्त्यामध्ये केलेले अतिक्रमण आणि प्रवेश योग्यता या सर्व गोष्टींची सविस्तर नोंद सुद्धा केली जाणार आहे मित्रांनो. आणि सोबतच ही सर्व कागदपत्रे ऑनलाईन प्रणालीद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवणे बंधनकारक सुद्धा असणार आहे मित्रांनो. एवढेच काय तर यावेळेस महसूल विभागाने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की प्रत्यक्ष अंमलबजावणी न करता कोणतेही प्रकरण बंद करता येणार नाही. म्हणजे नुसताच आदेश दिला, एका शेतकऱ्याला न्याय आदेश दिला म्हणजे त्याची बाजू खरी ठरली आणि त्याला न्याय मिळाला झालं, एवढ्यावरच नाही मित्रांनो. तर आदेश पूर्णपणे अंमलात अंमलात आणल्यानंतरच प्रकरण निकाली निघाले असे मान्य मानण्यात येणार आहे मित्रांनो. किंवा वेळप्रसंगी अन्यथा जर सम असं नाही झालं तर संबंधित अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे मित्रांनो. तर मित्रो, या निर्णयामुळे अनेक वर्षापासूनच्या प्रलंबित असलेल्या शेतरस्त्यांच्या वादांना गती मिळणार आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्याकरिता कायदेशीर मोकळा आणि सुरक्षित रस्ता मिळणार आहे, ज्यामुळे शेतीची कामेसुद्धा सुलभ होतील आणि शेतीचं, शेतकऱ्याचं सोबतच राष्ट्राचं, देशाचं उत्पन्न वाढणार आहे मित्रांनो. बेरोजगारी कमी होण्यास मदत होणार आहे आणि शेतकरी पुत्रांना सुद्धा भविष्य मिळणार आहे मित्रांनो. आणि एवढंच नाही तर याच्याच सोबत मित्रांनो महसूल विभागावरील जो अनावश्यक अवलंब आहे मित्रांनो तो सुद्धा कमी होईल. सोबतच जिओ टॅग आणि डिजिटल नोंदीमुळे अंमलबजावणी प्रक्रियेमध्ये पारदर्शकता सुद्धा वाढणार आहे मित्रांनो. आणि शेतकरी मित्र हो, तहसीलदारांनी दिलेल्या प्रत्येक आदेशाची प्रत्यक्ष स्थळावर सात दिवसात अंमलबजावणी झाली का हे पाहण्याकरिता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सुद्धा तपासणी आणि लेखापरीक्षण सुद्धा केल्या जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण हा जो आदेश जारी करण्यात आलेला आहे या आदेशामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी बारकाईने पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे, पाहिलेल्या आहेत. खूप छान प्रकारे आणि खूप चांगल्या प्रकारे आदेश जारी करण्यात आले, जेणेकरून या आदेशाचा शेतकऱ्यांना खरोखरच खूप चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे मित्रांनो. परंतु आता बरेचसे शेतकरी म्हणतात असे आदेश येत असतात, अशा घोषणा होतात, अशा शासन निर्णय निघत असतात असे, परंतु शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही पडत नाही, ग्राउंड पातळीवर काही घडत नाही, काही होत नाही आहे. परंतु अशातला विषय नाही मित्रांनो. ह्यावेळेस खूप चांगल्या प्रकारे अंमलबजावणी होताना सुद्धा दिसत आहे. आपण पाहत आहे मित्रांनो, शिवपांधन रस्त्याच्या प्रकरणामध्ये सुद्धा खूप साऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळत आहे मित्रांनो.
त्यामुळे आपण सुद्धा वेळप्रसंगी आपलं शेतकऱ्यांचं सुद्धा काम आहे की आपल्या पदरामध्ये न्याय कशा प्रकारे पाडून घ्यायचा आहे. तर मित्रो, मी आशा करतो की शेतरस्त्या संदर्भातली ही जेवढी माहिती आपणा सर्वांना मी अपडेट जी आहे ती अपडेट दिली, हा जो आदेश आहे महसूल विभागाचा आपणा सर्वांपर्यंत मांडण्याचा, समजून सांगण्याचा प्रयत्न केला, याची तुम्हाला निश्चितच मदत होईल मित्रांनो. आणि मित्र, वेळ प्रसंगी अशाच वेगवेगळ्या माहिती, विश्वासार्ह माहिती अपडेट आपणा सर्वांपर्यंत सर्वात अगोदर पोहोचवण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्व शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत ही अपडेट, ही माहिती, अशीच माहिती वेळोवेळी पोहोचावी याकरिता हा व्हिडिओसुद्धा सर्वदूर त्यांच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो. वेळप्रसंगी तुम्हाला आवडत नसेल, व्हिडिओ वगैरे पाहण्याची आवश्यकता वाटत नसेल तर त्या मित्रांनी सबस्क्राईब नाही केलं, लाईक नाही केलं तरीसुद्धा चालेल मित्रांनो. धन्यवाद.